पनवेलमध्ये अवैधपणे वास्तव्य करणाऱ्या परदेशी नागरिकांची माहिती देण्याचे पोलिसांचं आवाहन. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजानन घाडगे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांच्या आजूबाजूला कोणी परदेशी नागरिक किंवा बांगलादेशी नागरिक विनापरवाना म्हणजेच बेकायदेशीरपणे राहत असतील, तर त्याची माहिती त्यांनी पोलिसांना द्यावी.
याद्वारे जनतेला आवाहन करतो की परदेशी नागरिक कायदा तसेच पारपत्र अधिनियम याचा भंग करून कोणीही परदेशी नागरिक अगर बांगलादेशी नागरिक आपल्या आसपासच्या परिसरात वास्तव्य करत असतील अगर काम करत असतील, याबाबत आपल्याला कोणत्याही स्वरूपाची माहिती मिळाल्यास तात्काळ आपण पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांना फोनद्वारे अगर प्रत्यक्ष भेटून अगर कोणत्याही माध्यमाद्वारे आम्हाला कळवून द्यावे, जेणेकरून आम्हाला अशा लोकांच्यावर, बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांच्यावर, काम करणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करणे सुकर होईल. आपले नाव गुपित ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.